चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या मला कमेंट येत होत्या का सर आपल्याला अं, आठवीची म्हणजे का पॅट परीक्षेचा जो पेपर होणार आहे तो आपल्याला काय त्याच्यातले I am P प्रश्न पाहिजेत, पण ते सेमीसाठी पाहिजे. बघा मित्रांनो, तुमची कमेंट होती तर सर्व कमेंटचा आधार घेतला आणि एक तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवला. बघा विद्यार्थी मित्रांनो, मोस्ट I am P प्रश्न असणारे लक्षात घ्या, कोणत्याही परीक्षेचा हा पॅटर्न असतो तर त्या पॅटर्ननुसार बरेचसे काही जे प्रश्न असतात ते विचारतात. तर अशाच प्रकारच्या प्रश्नपत्रिकेसाठी आता आपण काय केले, I am P प्रश्न काढलेले आणि तेच प्रश्न आता बघूया आपण किती आपल्या प्रश्नपत्रिकेत येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या, कुठलाही विचार न करता चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉनला क्लिक करून द्या. पटकन सर्व विद्यार्थ्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब कंपल्सरी करून द्या, म्हणजे करूनच द्या. चला आता मी डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करतोय. बघा पहिला प्रश्न आपण जर बघितला तर आपल्याला विचारलाय का write the number in write the numbers. बघा काय काय करायचं आपल्याला, का जो नंबर दिला आपल्याला तो काय करायचा, नंबरमध्ये लिहायचा. बघा वर्डमध्ये दिलेला twenty seven lakh fifty three thousand seven hundred fifty nine हा नंबर आपल्याला काय करायचा वर्डमध्ये दिलाय, पण तो आपल्याला कशामध्ये लिहायचा, नंबरमध्ये लिहायचा आहे. मग twenty seven lakh fifty three thousand seven hundred fifty nine हे त्याचं काय असणार आहे, योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा expanded form, make a expanded form. So therefore बघा का sixty eight lakh thirty four thousand five hundred and four it will be converted into the expanded form. मग आता काय करायचं मित्रांनो, लक्षात घ्या, तर सगळ्यात पहिले एक्सपांडेड फॉर्म करताना बघा पहिला नंबर स्टार्टिंगचा सिक्स घ्या आणि त्याच्यानंतर जितके नंबर आहेत तितके एकदा काउंट करून घ्या. बघा मग इकडे eight three four five zero four, total number किती आहे, सिक्स आहे. मग काम करा याच्या बाजूला सिक्सच्या बाजूला सिक्स झिरो द्या. नंतर इकडे फाय नंबर असणार, मग एट नंबर घ्या, एट नंतर इथं फाय झिरो घ्या, नंतर इकडे थ्री घेतल्यानंतर इकडे थ्रीचे नंबर किती नंबर आले बघा, वन टू थ्री फोर, मग इकडे फोर झिरो द्या. नंतर वापस काय करा, फोर घ्या, किती नंबर आले, तीन राहिले, तर इकडे थ्री झिरो घ्या, फाय नंतर दोन नंबर आले, टू झिरो घ्या, झिरोला झिरोच आणि फोरचा फोर ॲज it is, याला म्हणतात एक्सपॅन्डेड फॉर्म. बघा पुढे बघा आपल्याला काय करायचं, ऍडिशन करायची, क्रिकेट तिकीट वगैरे याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो कदाचित. बघा ऍडिशन करायचे आपल्याला forty three thousand nine hundred thirty six plus fifty seven thousand nine hundred sixteen. तर याला जर आपण ऍडिशन केली तर आपला अँसर असणार मित्रांनो one lakh one thousand eight hundred fifty two, हे आपलं काय असणार आहे, फायनल आन्सर असणार आहे. पुढे बघा find out there the place value of the given form the nine. बघा काय जो नऊ नऊ नंबर दिला आपला, याचा काय करायचं, प्लेस व्हॅल्यू फाइंड आउट करायची. मग नाईन नंतर राईट साईडला किती नंबरचं टोटल काउंट करा बघा, थ्री थ्री सेव्हन म्हणजे एकूण झाले ते तीन नंबर, म्हणून काय करा नऊच्या राईट साईडला तीन झिरो टेकून टाका, आपला आन्सर तयार आहे. बघा मित्रांनो आला आपला आन्सर नाईन हंड्रेड. ओके पुढे बघा मित्रांनो सबट्रॅक्शन आपल्याला करायचे. बघा पुढची सबट्रॅक्शन करताना बघा twelve lakh thirty five thousand nine hundred sixteen minus three lakh ninety three thousand eight hundred eighty seven जर मायनस आपण केला तर आपल्याला डायरेक्टली आन्सर भेटून जाणार, बरोबर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा twelve lakh thirty five thousand nine hundred sixteen मधून आपल्याला काय करायचं, eight lakh forty two thousand three hundred eighty सेव्हनला minus करायचे, आपल्याला आन्सर भेटणार आहे three lakh ninety three thousand five hundred twenty nine. हे आपलं काय असणार आहे, योग्य आणि फायनली आन्सर असणार आहे. पुढे बघा multiply there the each other, बघा काय एकमेकांना मल्टिप्लाय करायचे. मग आता बघा थ्री डिजिट मध्ये मल्टिप्लाय करायचे, one thousand One hundred twelve into one hundred one जर मल्टिप्लाय केला तर आपल्याला आन्सर आपल्यासमोर असणार आहे one lakh twelve thousand three hundred twelve. पुढे बघा, three thousand fourteen into eight hundred thirty two ला जर मल्टिप्लाय केला तर आपल्याला आन्सर भेटणार आहे twenty five lakh seven seven thousand six hundred forty eight आपला आन्सर असणार आहे. पुढे बघा, two thousand four hundred sixteen into seven hundred thirty two ला जर मल्टिप्लाय केलं तर आपल्याला आन्सर भेटणार आहे seventeen lakh sixty eight thousand five hundred twelve. हे आपलं काय असणार आहे? फायनल आन्सर असणार आहे. पुढे बघा, डिव्हिजन मेथड आपल्याला यूज करायचे, डिव्हिजन करायचे आपल्याला. बघा काय डिव्हिजन बघा, तर समजा आपल्याकडं जो पण नंबर दिला असेल त्याला सरळ आणि डिव्हिजन करायचे आणि तुम्हाला फक्त काय करायचं, रिमाइंडर किंवा जो क्वेश्चन आन्सर आपला असणार आहे तो काय करायचे आपल्याला याच्यामध्ये उत्तर लिहायचे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामुळं काळजी करू नका आणि एकदम पेपर हा व्यवस्थित जाणार आहे. त्याच्यामुळे जे I am P प्रश्न आपण काढलेले ते तुम्हाला त्याचं उत्तर पूर्ण भेटून जाणार. बघा याचा आन्सर बघितला तर सिक्स थाउजंड वन येते. पुढे बघा, thirty two thousand seven hundred सिक्स्टीला काय करायचं, फोर्टीने डिवाइड केलं तर आपल्याला आन्सर भेटणार आहे two thousand three hundred forty आपलं फायनल आन्सर असणार आहे. पुढे बघा, डिव्हिजन ऑफ the polynomials. बघा आता काय करायचं, डिव्हिजन ही पॉलिनोमियल्स मध्ये तुम्हाला एखादं विचारलं जाऊ शकतं याच्यामधला. बघा काय का ट्वेंटी वन एम स्क्वेअरला सेव्हन एम ने जर डिवाइड करायचं, बघा आता सेव्हन थ्री जर twenty one M into M M square म्हणजे आपला आन्सर भेटणार आहे थ्री एम. पुढे बघा, minus twenty five M raise to eight या नंबरला काय करायचे, फाईव्ह एम रेस टू फोर ने डिवाइड करायचे, मग आपल्याला आन्सर काय भेटणार त्याच्यामध्ये minus five M raise to M square भेटणार आहे. ठीक आहे, काय इथं मायनस दिले म्हणून मायनस. पुढे बघा सेम तसं दिलं तुम्हाला सॉल्व्ह करून घ्यायचे. पुढे बघा, if the radius of circle with the centre O is the twenty five centimetre and chord M P is the forty centimetre, find the M P from the centre of circle. बघा अशा प्रकारचं दिलेले आहे. मग आता सेंटर ऑफ सर्कल काढताना स्टार्टिंगला आपण समजा एक नॉर्मल एक सर्कल बनवला, आपल्याला ही रेडियस दिले ट्वेंटी फाय, त्याच्यानंतर ही कॉर्ड दिली. आता ही इथं जर बघितलं आपण दोन्ही साईडला डिवाइड करत असं बरोबर आहे, मग इकडे फोर्टी एट दिले, मग इकडे ट्वेंटी फोर ट्वेंटी फोर आणि आपल्याला माहिती आहे का जर आपण ही काय करू शकतो पायथागोरसने सॉल्व्ह करू शकतो. मग by using the Pythagoras theorem, so hypotenuse square is equal to base square plus height square. So hypotenuse हा झाला पंचवीस, ट्वेंटी फायचा स्क्वेअर प्लस ही साईड आपल्याला काढायची म्हणून त्याला आपण एक्स कन्सिडर केलं, एक्स स्क्वेअर, त्याच्यानंतर ट्वेंटी फोर ट्वेंटी फोरचा स्क्वेअर, मग ट्वेंटी फायचा square six twenty five is equal to x square plus five five seventy six हा ट्वेंटी फोरचा स्क्वेअर आहे. मग इकडे प्लस आहे, इकडे गेलो काय मायनस होईल, मग six twenty five minus five seventy five, so therefore आपल्याला व्हॅल्यू भेटणार आहे फोर्टी नाईन. आणि याच्यानंतर हा स्क्वेअर आहे, याला काय करा इकडे स्क्वेअर रूट पाठवा, मग एक्सची व्हॅल्यू भेटणार आपल्याला सेव्हन सेंटीमीटर, म्हणजे याची व्हॅल्यू किती आली सेव्हन सेंटीमीटर. आणि मित्रांनो लक्षात घ्या का हे पायथागोरस ट्रायप्लेट देखील आहे. बघा पुढे बघा एरिया ऑफ the rhombus, हे फॉर्म्युला पाठांतर करून ठेवा, one upon two into P into Q म्हणजेच काय प्रॉडक्ट ऑफ डायगोनल्स. बघा ऑप्शन नंबर तीन, बघा काय प्रॉडक्ट ऑफ the diagonals. पुढे बघा एरिया ऑफ the trapezoid, बघा ऑप्शन नंबर एक येतंय one upon two into A plus B into height, म्हणजे काय the summation of the similar or equal side. बघा काय हे ए प्लस बी म्हणजे काय the summation of similar or equal side. बघा पुढे बघा एरिया ऑफ सर्कल आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय तर पाय आर स्क्वेअर आहे, बरोबर, ऑप्शन नंबर टू. पुढे बघा Two y plus seven is equal to nine, so therefore y is equal to one or y is equal to eight, which value will be incorrect or the wrong. बघा काय काय याच्यामध्ये वाय ची किंमत जर एक, वन किंवा एट टाकले असेल तर कोणती व्हॅल्यू रॉंग येऊ शकते. जर आपण याला सॉल्व्ह केलं तर आपल्याला भेटणार आहे y is equal to eight, that will be wrong there. बघा फाइंड the मीन. बघा आता काय करायचं, मीन फाइंड आउट करायचं. मीन करण्यासाठी फॉर्म्युला आपल्याला माहित असतो काय, summation of X I F I divide by X I, बरोबर आहे. आता बघा मीन काढताना सगळ्यात पहिले काय करायचं, काय एक्स आय आणि एफ आय यांचा मल्टिप्लाय. मग ट्वेंटी इंटू फाय हंड्रेड, पुढे बघा thirty into two sixty, forty into three one twenty, fifty into four twenty sorry two hundred and sixty into six three hundred sixty. मग या सगळ्यांची खाली जर ॲडिशन केली तर आपल्याला भेटणार एट हंड्रेड फोर्टी. त्याच्यानंतर याची केली तर ट्वेंटी. मग आपल्याला माहिती आहे मीनचा फॉर्म्युला, तर summation of summation of X I F I divide by X F I, मग आपलं काय eight hundred eight forty divide by twenty. मग याने जर ट्वेंटीने एट हंड्रेड फोर्टीला डिवाइड केलं तर आपल्याला आन्सर भेटणार आहे फोर्टी टू. हे आपलं करेक्ट आन्सर असणार. पुढे बघा an amount P C P A in the amount is the rupees thirteen thousand three hundred ten with the compound interest after the three years at the rest of sorry rate of ten, calculate that amount. बघा हे अमाऊंट आपल्याला कॅल्क्युलेट करायचे, काय कंपाऊंड इंटरेस्ट विचारले. मग कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला काय, is equal to P in bracket bracket sorry one plus R upon N and raise to power N T, बरोबर आहे. आपण याची व्हॅल्यू किती येते, टेन थाउजंड याची व्हॅल्यू येते. पुढे बघा पुढे बघा the length of the width of height and brick build snake wood box are the forty centimetre, thirty centimetre and twenty five centimetre. Find its the total surface area. मग आता बघा याच्यामध्ये काही लेंथ दिले, ब्रेथ दिली आणि याची हाईट दिली, बरोबर आहे. ही झाली फोर्टी लेंथ, ही झाली याची ब्रेथ आणि ही झाली ट्वेंटी फाय हाईट झाली. मग आपल्याला याची टोटल सरफेस एरिया फॉर्म्युला माहिती आहे काय, two into in bracket L B plus B H plus L H, हे आपलं फॉर्म्युला आहे. मग फॉर्म्युलात आपण व्हॅल्यू पुट केला आपल्याला आन्सर भेटणार आहे five thousand nine hundred centimetre square. पुढे बघा फ्रॉम the graph, एखादा ग्राफ येऊ शकतो. ग्राफचं जर ऑब्झर्वेशन आपण केलं तर समजा याच्यामध्ये दिले तर total student in A division, A division मध्ये किती टोटल स्टुडंट असणार, फिफ्टी असणार. बघा सेकंड बघा the number of boys present in the B division, तर there is a twenty boys, किती आहे ट्वेंटी बॉईज. आणि इन लास्ट बघा in which the division total student more than A division मध्ये सगळ्यात जास्त स्टुडंट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण एक I am P प्रश्न प्रश्नाचे आपण काय केले, स्क्रीनशॉट काढून घ्या. I am P प्रश्नाचे आपण एक लिस्ट तयार केले आणि हे प्रश्न सोडून घ्या, नक्की चांगले मार्क मिळतील. कारण दहावीच्या बोर्डापासून सर्व विद्यार्थ्यांना गायडन्स करत आलेले, जितके I am P प्रश्न दिले तितके I am P प्रश्न विद्यार्थ्यांना आलेलेच आहेत. त्यामुळे त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, काही I am P प्रश्न नक्कीच तुम्हाला येणार आहेत. तर चला आता विद्यार्थी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब करूनच द्या. बघा चला आता भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. काय अडचण असेल तर एकदा मला कमेंट नक्की करा.